गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
रमी ड्रीम 11 मध्ये हरला, बीडचा ASI चोर बनला. आधी SP कार्यालयात बॅटऱ्या चोरल्या, आता दुचाकी चोरताना अटक. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. बीड जिल्ह्यात जुगाराच्या व्यसनापोटी पोलीस विभागातील एक कर्मचारी चक्क चोर बनल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अमित मधुकर सुतार असे या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचे नाव असून तो ऑनलाईन जुगारात हरल्यानंतर आर्थिक अडचणीत सापडला आणि शेवटी चोरीच्या मार्गावर गेला. सुतार याने ड्रीम 11 आणि रमी ॲपवर हजारो रुपये गमावले. हे नुकसान भरून काढण्यासाठी त्यांनी लोकांकडून कर्ज घेतले. मात्र ते फेडणे शक्य न झाल्यामुळे त्याने गुन्हेगारी मार्ग अवलंबवला. दोन हजार चोवीसमध्ये त्याने बीड पोलीस अधीक्षक कार्यालयातून अठ्ठावन्न बॅटऱ्यांची चोरी केली होती. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर त्याचे निलंबन करण्यात आले. अखेर सुतारने दोन साथीदारांसह सात दुचाकी चोरल्याचे उघड झाले आहे. बीड पोलिसांनी या प्रकरणी त्याला अटक केली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून निलंबनानंतरही सुधारण्याऐवजी पुन्हा गुन्ह्यांकडे वळलेल्या या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे. नागरिकांमध्ये संताप. पोलीस दलात कार्यरत व्यक्तीनेच गुन्हे केले असताना सर्वसामान्य जनतेचा पोलिसांवरील विश्वास डळमळीत झाला आहे. अशा घटनांमुळे पोलीस खात्याची विश्वासार्हता व नैतिकता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.